Preview.
माननीय दिगंबर दामोदर सर यांना राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार प्रदान. आदरणीय दिगंबर जाधव सर, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील असून ते सध्या शासकीय मुलींची शासकीय निवासी शाळा जत, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. अनेक वर्षापासून ते शैक्षणिक क्षेत्रात सेवेत आहेत. तन मन धनाने चिमुकल्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली. भारताचे या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोपटे विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहे. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. जाधव सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं या वर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी लेखक नितीन कांबळे, सरांचे वडील दामोदर गोविंद जाधव गुरुजी, आई सिंधू दामोदर जाधव, बंधू महेश दामोदर जाधव, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य श्री सज्जन गुलाब जाधव, लिगाडे किराणा दुकानदार व समाधान भडंगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक जाधव सर म्हणाले की, आमच्या निवासी शाळेतील कुमारी प्रतीक्षा धनंजय राजगुरू राज्यात प्रथम 96.20%, कुमारी स्नेहल राहुल जावळे राज्यात चतुर्थ 94.20% या दोघींचा SSC board परीक्षा फेब्रुवारी 2025 या परीक्षेत समाज कल्याण विभागाच्या 100 शासकीय निवासी शाळेमध्ये प्रथम व चतुर्थ क्रमांक मिळवले आहेत. त्यामुळे यशदा पुणे येथे 30 मे 2025 रोजी समता कल्याण मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.